चला,
आपल्याकडे बघा दहा रुपयापासून स्टार्टिंग आयटम आहे.
दहा रुपयापासून.
दहा रुपयापासून. आता हे प्लेटी वगैरे तुम्ही बघणार आहे, सगळे दहा रुपयाचे आयटम आहे.
ओके, दहा दहा रुपयाला आहे.
हे सगळे दहा दहा रुपयाला.
ओके, अष्टधातू खूप छान आहे. मला प्लेटी वगैरे घ्यायच्या होत्या, आम्ही घेतलेल्या. बरेच जण इकडे खरेदीला खूप जण आहे. इकडे बघा, आपल्याला सर्व आहेत ना मातीची भांडी पाहायला मिळाली. आपण जेवण ठाण्यामध्ये असे बरेचसे असे होलसेल शॉप आहेत. वॉटर बॉटल, तांबा पितळाचे आहेत ना हे शॉप बरेच असे पाहायला मिळाले इकडे ह्या गल्लीमध्ये. हे बघा, लाल परी इकडे डेपो आहे ठाण्यातला. छोले भटुरे, भटुरे भटुरेची साईज बघ किती आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही मार्केटला आलो होतो, मसाला मार्केटला इकडे, आणि इथूनच जातो. साईडला भाजी मार्केट आहे ठाणा वेस्टला, भाजी मार्केट त्या बाजूला नाही, इथे नागरिक स्टील सेंटर आहे. आणि इथे बऱ्याच अशा प्रकारच्या छोट्या छोट्या वस्तू वगैरे, तांब्या पितळेचे सर्व भांडी वगैरे, सर्व प्रकारची भांडी वगैरे आहेत ना इथे थोड्या कमी रेटमध्ये. तुम्हाला काय रेट आहे ना तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता कसं हळदी कुंकू वगैरे येते ना, हळदी कुंकू वगैरे येते, तर त्यावेळेस जास्त बल्कमध्ये आपल्याला काही भांडी वगैरे लागतात. छोटे छोटी भांडी असतील किंवा मोठी भांडी असेल, स्टीलची असतील देण्यासाठी, तर ते इथे आपण घेऊ शकतो आपण इथे. म्हणजे तुम्हाला ना त्याचा रेट वगैरे काय आहे ना तो तुम्हाला बघायला मिळेल ह्या व्हिडिओमध्ये. हा पूर्ण शॉप आहे, हे बघा, नागरिक स्टील सेंटर. सर्व प्रकारचे तुम्हाला इथे भांडी वगैरे बघायला मिळतील. आणि आम्ही इथून जात होतो, बोललो ह्या आहेत ना ह्या गोष्टी सर्व आता कशा गरजेच्या आहेत. आणि आता सगळीकडे कसे हळदी कुंकू वगैरे आता चालू झालेत, तर त्यामुळे ना हे खूप म्हणजे तुम्हाला पण थोडं फायदेशीर ठरेल. आणि तुम्ही कधी आलात तर तुम्हाला इथे घ्यायला पण एकदम सोयीस्कर होईल. आपण रेट वगैरे काय आहेत ना ते जाणून घेऊया इथे आतमध्ये जाऊन. हे बघा, हे असा हा रोड आहे इकडून. हे बघा, ह्या साईडला इकडे आहे ना हे, ह्या साईडला पुढे स्टेडियम, स्टेडियमच्या बाजूला इथे हे मसाला मार्केट, तिथून हे भाजी मार्केट चालू होतं. आणि तिथून ह्या गल्लीत आलात की इकडे सर्व असं हे शॉप आहेत. आणि नाव कसं नाव कसं तुमचं?
नमस्कार सर, माझं नाव संकेत आहे.
ओके, चला,
येस, आपल्याकडे बघा दहा रुपयापासून स्टार्टिंग आयटम आहे.
दहा रुपयापासून.
दहा रुपयापासून. आता हे प्लेटी वगैरे तुम्ही बघणार आहे, सगळे दहा रुपयाचे आयटम आहे.
ओके, दहा दहा रुपयाला आहे.
हे सगळे दहा दहा रुपयाला.
ओके ओके
हे वाटी वगैरे दहा दहा रुपयाला. मग हे बारा रुपयाला. असे सगळे आयटम चालू आहे.
ओके, दहा आणि बारा रुपये.
दहा, बारा, पंधरा, वीस, म्हणजे जशी साईज वाढणार तसे रेट वाढणार. आता एवढी मोठी वीस रुपयाला, हे वीस रुपयाला, हे पण वीस रुपयाला आहे.
ओके ओके, ही वीस रुपयाला आहे. ओके, वीस रुपयाला प्लेट बघताय तुम्ही. आणि आता कसं हळदी कुंकू वगैरे आलंय ना, तर त्यावेळेस जास्त बल्कमध्ये वगैरे घ्यायला येते.
आपल्याकडे बल्कमध्येच भेटणार, एक पीस देत नाही, सिंगल पीस नाही भेटणार.
सिंगल पीस नाही मिळत.
सगळे आयटम बल्क, कमीत कमी एक डझन किंवा सहा पीस.
ओके, हे बघा,
मग आता हे बघा, हे ॲपल कटर आहे, वीस रुपयाला, क्वालिटी बघा फक्त वीस रुपये, दोनशे चाळीस रुपये डझन, वीस रुपयाला एक.
वीस रुपयाला.
आता हे आपली नॉर्मल चीज किसणी आहे, हे डझन घेतलं एकशे वीस रुपयाला डझन, दहा रुपयाला एक पडतं.
ओके, वीस रुपयाला एक आहे. ओके, म्हणजे सर्व डझनवरती आपल्याला घ्यायचं आहे.
जे आपण चीज आलं वगैरे करतो सगळ्या डझनवर भेटणार, होलसेल.
ओके, होलसेलमध्ये आहे इथे सर्व.
करंडे आहेत दीडशे रुपये डझनला करंडे आहेत.
दीडशे रुपये,
येस, साडेबारा रुपयाला एक पडतंय. असे पिलर आहे शंभर रुपये डझन, म्हणजे दहा रुपयेपेक्षा कमीला पण आयटम आहे, शंभर रुपये डझन पिलर आहे.
साडेबाराला एक पडणार. ओके,
मग अशी प्लेटी वगैरे आहे, हे पंचवीस रुपयाला एक पडतं, तीनशे रुपये डझन. डब्बे आहे पन्नास रुपयाला डब्बे, पन्नास रुपयाला डब्बे आहेत.
तीनशे रुपये डझन.
मग आपल्याकडे सगळे वेगवेगळे आयटम आहे, साठवाले डब्बे आहेत.
हे किती साठला?
हो, साठ सत्तर जसे घेणार असे बोळे येणार.
ओके,
हे भाजी वगैरे धुवायला वगैरे चाळीस रुपये, चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
चाळीस रुपये.
ह्याच्यात पण मोठी साईज आहे.
ओके,
असे वाडगे पस्तीस रुपयाला आहे.
क्वालिटी खूप छान आहे याची. हे कितीला?
अशी परात आहे पस्तीस रुपयाला आहे.
पस्तीसला बोलत ना? पस्तीस रुपये.
अशी परात आहे पंचेचाळीस रुपयाला परात आहे.
ओके, सर्व आपल्याला एक डझनमध्येच घ्यायचे आहे कमीत कमी.
हो, कमीत कमी सहा पीस. हे रेट कमीत कमी सहा पीसचे आहे.
ओके,
हे बघा असे डझन हे दिवे आहेत, कॉपर कोटिंग केलेले दिवे दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये,
ही आयटम आहे दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन आहेत. हे बघा,
हे असे दिवे आहेत एकशे वीस रुपये डझन, दहा दहा रुपयाला एक दिवे पडणार.
दहा दहा रुपयाला एक एक पडणार. हे एक डझन आपल्याला घ्यावे लागणार एवढे.
असे डब्बी आहे दोनशे चाळीस रुपये डझनला डब्बी आहे, वीस रुपयाला एक डब्बी पडतात.
दोनशे चाळीस. ओके,
असे कॉपर कोटिंग केलेले पण आहे, सेम दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन आहे. हे बघा,
खूप आहे असे चमचे आहेत, पळ्या आहेत, दुनियाभरचे आयटम आहे.
चम्मच वगैरे कसे आहे ते?
आता हे घेतलं एकशे वीस रुपये डझनला आहे.
एकशे वीस रुपये.
हे घेतलं दोनशे चाळीस रुपये डझन आहे.
ओके,
असं वेगवेगळे असं धुप्या आहे ऐंशी रुपयाला धुप्या आहे.
हे ऐंशी रुपये, खूप छान आहे.
येस,
हे बघा, सर्व चम्मच वगैरे आहेत.
वाटे आहेत, खूप आयटम तुम्ही बघू शकता. हे पण आहे चमचे आहेत तीस चाळीस पन्नासला वेगळे आहे.
हे पण सर्व डझनवरतीच.
येस, तीस चाळीस पन्नासला वेगळे आहे.
ओके,
आता लहान मुलांना किंवा पावभाजीची प्लेट आहे नवीन आली आहे,
नवीन प्लेट हे कितीला आहे?
ही नव्वद रुपयाला पडते. ह्याच्यात हेवीमध्ये तुम्हाला पावभाजी प्लेट डीपमध्ये पाहिजे असेल ती पण आहे, ही ऐंशी वाली आहे.
नव्वद रुपयाला एक.
आणि याच्यामध्ये अजून कमीवाली पाहिजे तर ती पण आहे.
ऐंशी रुपये.
ही थोडी लाईट वेट येणार, हे पन्नास रुपयाला पडणार.
ओके, पन्नास रुपयाला, खूप छान.
म्हणजे सगळ्या रेंजची आयटम आपल्याकडे भेटेल.
ओके,
पन्नास रुपया.
हे बघा, आतमध्ये गर्दी बघताय शॉपमध्ये.
खूप सारी आयटम आहे आतमध्ये पण तुम्ही बघायला येणार तर खूप सारी वस्तू आहे. इकडे बघू शकता खूप सारी आयटम आहे. वरती पण व्हरायटी लावलेली आहे. जे पण आहे सगळं आपल्याकडे होलसेल भावातच भेटणार, सगळं भेटणार, जे पाहिजे ते भेटणार.
तांबा पितळ पण भेटतं ना इथे सर्व. ओके, शॉपचा टायमिंग काय असतो इथला?
सकाळी दहा ते रात्री साडेनऊ पर्यंत.
साडेनऊ पर्यंत. ओके, हे दादा असतात इथे. चला थोडं आतमध्ये पण बघूया आपण. इकडे समय वगैरे बघताय तुम्ही. हे बघा, शॉपमध्ये गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी आहे मागे. हे बघा, बऱ्याचशा अशा वस्तू आहेत इकडे. हे बघा, इकडे आपण छोट्या छोट्या मूर्त्या पण घेऊ शकतो. ओके, पंचधातू आणि हे अष्टधातू. ओके, आपल्याला एक एक पाहायला मिळेल का वरचे? वाव, हे बघा. आता सिंगल पीस पण मिळेल ना? काय रेट आहे?
समजा हे घेतले तर आपल्याला पडेल साडेचारशे पर्यंत.
साडेचारशे रुपये. ओके, अष्टधातू खूप छान आहे.
अष्टधातू.
हम्म मस्त वाटते ना पण ती छोटीशी,
चार पीस तर घ्यायला लागेल ना. सिल्वर काय मॅडम आगे आपका? आपण पण घेऊया आणि घेऊया पण असं म्हणतोय मी.
भारी. कितीला आहे ती? कितीला आहे ही? कितीला आहे दादा ही?
कुठले? हे बघा, हे आपल्याला पडते दीडशे रुपयाला, हे आपल्याला पडते एकशे ऐंशी रुपयाला.
ओके, नाजूक अशी मस्त वाटते, खूप छान.
दोनशे पर्यंत पाहिजे तेवढे पीस.
आपल्याला थोडस लांब पडेल.
पण सिंगल पीस नाही ना मिळत? सिंगल पीस मिळतो, सिंगल पीस सिंगल पीस मिळेल याच्यामध्ये, मिळेल ना? ह्यापेक्षा छोटी आपल्याला कसं नैवेद्यासाठी वगैरे होईल ना ही?
किती पीस पाहिजे तुम्हाला? नाही ऑर्डर नाही, तीस पीस काले बोला.
ठीक आहे, कोणता घेते? हे घे.
ये पचास रुपए का, ये भी पचास रुपए का.
पन्नास पन्नास रुपयाला आहे. वाव, हा
क्वालिटी देखो. ही वाली ठीक आहे, पॅक करू.
मस्त. हा चाळीस रुपयाला. वाव, मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे. चाळीस रुपयाला वाटी. जास्त घेतले तर आपण कमी होईल इथे.
ही पण वेगळी आहे का?
हा, डिझाईन वेगळी आहे पण छोटी साईज आहे थोडी. तीस रुपयाला. वा, ती थोडी मोठी साईज आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत.
आता आपण घेतली ती.
आपण घेतले ही एक घेतले आणि त्या वाट्या आहेत. हे बघा, आपल्याला दिव्यांसाठी वगैरे आहेत ना वरती, हे बघा सर्व प्रकारचे आहेत.
हे रामू,
आणि ह्या सर्व प्लेटी वगैरे आम्ही थोडी आम्हाला प्लेटी वगैरे घ्यायच्या होत्या, आम्ही घेतलेल्या. बरेच जण इकडे खरेदीला खूप जण येतात.
काय नाही, आम्ही घेत, आम्ही सगळं घेतो.
<laughs> बरेच जण इकडे खरेदीला वगैरे येतात.
हॅलो,
आतमध्ये कस्टमर कंटिन्यू कस्टमर चालू आहे.
होलसेल में और कम हो जाता है.
होलसेलमध्ये अजून कमी होईल ना? ओके, नागरिक steel centre, contact number वगैरे आहे.
कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six triple five कॉन्टॅक्ट नंबर आहे eight six triple five eight nine four double two.
थांब ना दोन मिनिटं थांब. Okay, कधी आलात तर या, हे दादा असतात इथे.
Yes, नक्की आहे.
हे वाट्या पडतील त्या वाट्या.
अच्छा, शॉप डेली चालू असतोय, बंद नाही ना कधी?
डेली चालू, फक्त फक्त गण गणपतीच्या दिवशी बंद असतं.
सुबह दस से रात को दस.
गणपती दिवशी.
सकाळी दहा ते रात्री साडेनऊ पर्यंत चालू.
ओके. आणि अशीच गर्दी असते इकडे प्रत्येक वेळेला. आता जरा गर्दी आहे ना, तर आपण बहुतेक सर्वजण म्हणजे बघितलेलं असतं सर्व एक एक वस्तू. चला इकडे. आणि या साईडला एक असं युनिक आपल्याला पाहायला मिळालं, इथे मातीची भांडी वगैरे आहेत. की इकडे बघा आपल्याला सर्व आहेत ना मातीची भांडी पाहायला मिळाली. आपण जेवण वगैरे बनवण्यासाठी. हे बघा सगळ्याचे रेट वगैरे लिहिलेले आहेत, साडेचारशे, तीनशे. आणि इकडे मातीचं हे ब्लॅकमध्ये आहे साडेतीनशे, हे सहाशेला आहे. क्वालिटी बघतोय आपण. अच्छा, याचा यूज वगैरे कसा करतो आपण?
बघा, याचा यूज करायचे तर खूप प्रकार आहे, बरोबर आहे.
ओके ओके
तुम्ही यूट्यूबमध्ये सर्च केले ना तर सर्व दाखवणार.
हां ओके बरं बरोबर.
कोणी पाणी भिजून टाकणार, कोणी तांदूळ शिजून घेणार, असं आहे.
अच्छा, पण पहिलं गरम पाणी वगैरे उकळून घ्यायचं.
काय नाही, आम्ही स सर्व सोपं सांगतो. हे भांडा हमेशा गॅसवर रिकामा ठेवायचं, कोरडं एकदम, बराबर.
हां ओके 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 हां,
गॅस हमेशा स्लो, हे मीडियम फास्टमध्ये नाही होत, स्टार्टिंग स्लो. तुम्ही इथे तांदूळ भाजून घ्या स्लो आचने.
तांदूळ भाजायचे फक्त.
हां, ते भाजला थोडं गार होऊन द्यायचं, नंतर ते फेकून द्यायचं.
ओके ओके
फेकल्यानंतर गरम पाणीने धुवून सुकलं तेव्हा तेलची कोटिंग लावून सोडून द्यायचे एक दिवस.
ओके
दुसऱ्या दिवशी वापरायचं.
यूजसाठी घ्यायचं. ओके
वापरायचं मग धीमी आचणी आणि हमेशा एक कोरडंच भांडा ठेवायचं आणि गॅसवर हमेशा रिकामा ठेवायचं, ओला ओला नाही ठेवायचं.
ओके, ओलं नाही ठेवायचं.
ओला हां, की हे कुकिंग पोट आहे, याचे काही गॅरंटी वॅरंटी आहे.
बरोबर. अच्छा, काय रेट काय याचा?
आता एक लिटर पाचशे, दोन लिटर आहे सहाशे, तीन लिटर आहे, चार लिटर आहे.
ओके, मोठ्या साईजमध्ये आहे. तिकडे मडकी वगैरे आहे तिकडे या साईडला माठ आहेत. आता गरमीतून बरेच जण हे माठातलं पाणी वगैरे प्यायला जरा ब बरं वाटतं फ्रीजमधलं पिण्यापेक्षा. मस्त थंड गारगार पाणी प्यायला मिळतं इकडे आपल्याला. हे बघ, हे बघा इकडे नळवाले मटके आहेत, मस्त भारी छान आहेत एकदम डिझाईन वगैरे आहे भारी. ह्या साईडला पण आहेत डिझाईनवाले. काय रेट असतील यांचे? हा सहाशे रुपये आहे.
हां,
इकडे सहाशे आहे.
आपल्याकडे ना सर्व प्युअर मातीचे, केमिकल नाही.
हा पी ओके
केमिकलवाले तुम्हाला अर्धा मा अर्धा भावानी हायवे फेरीवाले सर्व हे प्युअर माती.
ओके, प्युअर माती.
आमच्याकडे लांबून येतात, सांगतात भाऊ केमिकल देऊ नको, प्युअर द्या, आमच्या परिवार पाणी पिणार.
बरोबर बरोबर,
त्यासाठी हे सर्व कोणते बी माठ प्युअर माती, नो केमिकल.
प्युअर माठ आहे. काय रेट आहे याचा? हे सहाशेला आहे.
हे सहाशेला आहे.
ओके, सहाशे, साडेसहाशे.
नाही बघा, सव्वा चारशे पासून आहे, तीनशे ऐंशी पासून आहे, छोटे छोटे हे.
ओके, या सगळे छोटेवाले पण आहेत, बरेच आहेत असे.
नाईन्टीन फिफ्टी सेवनची दुकान आहे.
अच्छा, इतकं जुनं आहे.
हां, नाईन्टीन फिफ्टी सेवन.
तुमची किती पिढी आहे आता?
तिसरी पिढी चालू आहे.
तिसरी पिढी.
हां.
बघा, एवढी वर्ष झाली, एवढं जुनं आहे. इकडे चिनी मातीचे पण आपण पाहायला मिळतो आपल्याला वेगवेगळ्या प्रकारमध्ये. आपल्याला हे जास्त असं लोणचं वगैरे ठेवण्यासाठी किंवा काही मसाले वगैरे ठेवण्यासाठी बरंच असं यूज होतो आपल्याला. तसेच राहा. हे बघा सगळं मार्केट इकडून. ठाण्यामध्ये असे बरेचसे असे होलसेल शॉप आहेत. वॉटर बॉटल हां काढली, सांग कितीला आहे?
व्हिडिओ काढा. हा काढा व्हिडिओ काढा.
काढली. हा, हे बघा इकडे स्टील तांबा पितळाचे आहेत ना, हे शॉप बरेच असे पाहायला मिळाले इकडे ह्या गल्लीमध्ये. हे बघा, आपण एक शॉप बघितलं तिकडे. हे बघा, बरेचसे छोटे छोटे भांडी वगैरे आहेत ना आपल्याला कसे होलसेलमध्ये मिळून जातात इकडे. हे बघा इकडे बाहेर आलात की इकडे या साईडला हा स्टेशनला रोड जातो, ठाणे स्टेशन. हे बघा इकडे पुढे वरती गेलात ना, वरती कलेक्टर ऑफिस, आणि ह्या गल्लीतून आपण आतमधून आलो बाहेर. हे मसाला वगैरे कुठून मसाला मार्केट वगैरे त्या साईडला आहे. आणि इकडे पुढे गेलात की इकडे पुढे तहसीलदार ऑफिस आणि हा स्टेशनला जातो, ठाणा स्टेशनला. आपण ठाणा वेस्टला होतो. हा सर्व इकडचा हा मार्केट, हा इकडे जाम गर्दी असते आणि बराच असा मोठ्या प्रमाणात मार्केट लागतो. संध्याकाळची बरीच गर्दी असते इकडे. संध्याकाळची एवढी गर्दी असते ना इकडून या मार्केटला, हा या स्टेशन रोडला चालायला पण भेटत नाही. आम्ही आता मसाला बनवायला आलो तेव्हा रात्रीचे आलो ना, संध्याकाळचे, संध्याकाळी सात आठ वाजता जाम गर्दी होती इकडे. तर दुपारची वेळ आहे. हे बघा आता एवढं पब्लिक नाही आहे तरी पण आपण कसं मध्येच आलो आहे, मधल्याच वाराला. आणि रविवारची बघाल ना जाम गर्दी. हे बघा इथे तहसीलदार ऑफिसचं काम चालू आहे इकडे. हे सर्व मार्केट आणि इथला हा प्रसिद्ध ठाण्यातला मामलेदार मिसळ आम्हाला खायची होती पण आज बंद आहे. हे बघा पूर्ण रोड असा सुनसान आहे. लाल परी इकडे डेपो आहे ठाण्यातला. गावावरून वगैरे गाड्या येतात ना त्या इकडे येतात ह्या डेपोमध्ये. इथे डेपो होता जुना डेपो, आता त्याचं काम चालू आहे. आणि इकडे सर्व ह्या गाड्या लागतात आपल्याकडे. गावाला वगैरे जाणाऱ्या गाड्या इकडून होतात. वसई विरारला पण इकडून जाते गाडी, वाडा वसई. आम्ही जरा इथे आता पोटपूजा करायला आलोय. ठीक आहे, टेन्शन मध्ये आलाय तुला आईस्क्रीम पाहिजे.
लय टेन्शन आलं.
जरा पोटपूजा करूया मस्त. इथे स्टेशनच्या बाहेरच आहे इथे. काय नाव? जय भोजनालय. जय भोजनालयमध्ये ऑर्डर दिलेली आहे, थोडा टाइम लागतो यायला. आणि चिकूला आईस्क्रीम खायचा. दुपारचं जेवायचं की आईस्क्रीम खायचं रे? हा येडा.
आईस्क्रीम
चला, पहिलाच मेनू आलेला आहे इकडे, मसाला पापड. स्टार्ट.
हे काय अर्ध अर्ध सगळं?
हा, छोले भटुरे. भटुरे, हम्म, भटुरेची साईज बघ किती आहे, किती मोठा आहे बघा.
कांदा बिंदा नाही. मोठं नाही, माझ्यापेक्षा मोठे असतात.
हा हा, इकडे अजून आपण एक मिसळ मागवली आहे, मिसळ पाव. मस्त लिंबू पिळून घेऊ. छोले भटुरे आणि मिसळ पाव. चिकूला राईस पाहिजे, कांदा. मस्त ना, मोड आलेलं मटकीची मिसळ आहे, उसळ आहे, सॉरी, मिक्स आहे वाटाणे आणि मटकी. हम्म चिकूच्या इकडे राईस आलेला आहे, fried rice, veg fried rice. आता विषय असा झालाय, घाटकोपरला आलोय आम्ही आणि पिऊ गेले तिकडे तिच्या वोटिंगकडे, ते वोटिंग करायला गेले आणि आम्ही चाललोय आता घरी.
वोटिंग काढायला घरी
तर चिकूला ए सी गाडीने जायचंय. मी
गेलो नाही मी.
अरे मी पण एकदाच गेलोय फक्त ए सीने.
मी पण.
आणि घाटकोपरवरून बोलतो आपण ए सीने जाऊया तरच मी येईल तुमच्याबरोबर, नाहीतर मग मी इकडे घाटकोपरला जाईल. तर बोललो ठीक आहे जाऊया आपण. तिकीट काढले आहे
माझा माझे पाचशे, पप्पाचे नाईन्टी फाय.
नाईन्टी फाय आणि पन्नास, घाटकोपर टू डोंबिवली. जाऊया आज जरा ए सी गाडीचा प्रवास करूया.
बघू द्या ना तिकीट.
फास्ट आहे गाडी, लेट आहे.
हे बघा, बघू शकतात. हे पर्सेंट बघा.
दिसत आहेत का त्यामध्ये पैसे?
नाही दिसत. नाईन्टी फाय.
मी फक्त एकदाच प्रवास केलाय, पण ठीक आहे. चिकू आता जास्त आग्रह करायला लागला तर जाऊया बोललो ए सीनी. लेट आहे, तीन चव्वेचाळीसची गाडी लागली, सो जाऊया जरा ए सीचा आनंद घेऊया.
तुम्हाला
हे बघा गाडी आली, टिटवाळा ए सी गाडी खाली आहे. चला बसून तरी जाऊ मस्त, ए सीचा आनंद, खुश. चला जाऊया.
खुल गया. इथे बस, इथे. कसं वाटतंय? आवडलं? गर्दी नाही एवढी.
गेल्या टायमेला मी गेलेलो.
हा गेला होता एसीनी.
गेल्या टायमेला
हा, गर्दी नाही एवढी.
थोडं जायचं होतं एसी मध्ये, पप्पाने दिला.
चला, ठाणा स्टेशन पण आला लगेच फटाफट. आता या ट्रेनमध्ये बघा, लाल लाल मध्ये दाखवतोय ठाणे इंडिकेटर, रेड मध्ये दाखवतोय इंडिकेटर. वाव, एकदम थंड गारगार. चला, संपली तिकीट. झाला? नाही खोलणार ते, त्या टच नाही व्हायचं त्याला. बाहेर बाहेर थांबायचं. मग आलं डोंबिवली आलं लगेच.
आणि ट्रेन हळूहळू चालते
हळूहळूच चालणार आता, उतरायचं ना आपल्याला.
आणि आपण फास्ट चालतो.
<laughs> खुश, क्या बात है, गारगार.
उद्या पण उद्या पण
हा हे उद्या आपण. चला, आले डोंबिवली. डोंबिवली,
हा माहिती आहे मला, डोंबिवली आलाय.
डोंबिवलीमध्ये स्वागत आहे आपलं. बोल, तू बोल.
डोंबिवली तुमचं स्वागत.
डोंबिवलीमध्ये स्वागत आहे. आता डोअर खुलेल साईडला मागे, automatic
Automatic automatic automatic system लय स्लो.
automatic. एवढा टाइम लावला, मग सगळ्या गाड्या झाल्या लेट. चल.